इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलतात? ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
कहाँ पे लिखा हुआ है? कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं? मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का.
हा केला तुम्ही टच, केला टच.
प्रॉब्लम सॉल्व तो
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं
नहीं करना है,
हा
बोल रही हूँ, नहीं है, नहीं है मराठी इम्पोर्टेंट.
छोड़ दो, टाइम रखो।
इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल.
ठीक है, समझे समझाओ आप मेरे को.
हा एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये. ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर घ्या, तुम्हाला त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले. हाँ,
माशी नीट बोलून जावा. ना? इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी. आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलतात? ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे मांग है, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा हा तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे अरे बैठो आप.
हा बोलवा. हा काय
ये बोल रहे जो मराठी में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
मग मराठी झालं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं?
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा ना?
हा केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं ऐसे बोलूंगी मैं, हाँ बोलूंगी ऐसे.
हा काय असं बोला? तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग मराठी समजून घ्यायचं, मराठी समजून घ्यायचं.
नहीं समझ रहे मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं, मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो. नहीं नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे.
नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे. मराठी आलंच पाहिजे, मग कोणतरी मराठी पाहिजे ना मला समजायला.
नहीं, क्यों मेरी क्यों प्रॉब्लम है? हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रात
क्या प्रॉब्लम सॉल्व
बोल रहे हैं, बोल रहे हैं मराठी में बात करो, महाराष्ट्र में.
इकडे या सर तुम्ही, इकडे या, इकडे पहिलं तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला,
आपको क्या प्रॉब्लम है बताइए,
नहीं आती मराठी,
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए,
हिंदी में
मागासून मला मी नंतर मला ओरडून बोलतात,
प्रॉब्लम क्या है आपका?
क्या आप क्या बोल रहे हो?
मला ओरडून सांगतात.
नहीं समझ रहे हम लोग को, नहीं समझ में आ रहा है, मुझे अच्छे से आता है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
आई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ भाई,
त्या मॅडमला पहिलं नीट बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे दो.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला, बराबर बोला मेरे को.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व करके चाहिए सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है है पद्धत है,
चाहिए करके देते
हा,
अभी बोल रही हूँ.
हैं.
मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
सबसे यही बोल रहे, महाराष्ट्र में रहे तो मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं
मराठी
बोलने का
सर?
इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट.
टाइम रख दो उनको.
सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा, मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
छोड़ दीजिए. कोई कोई तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हा, क्यों बना रहे मतलब उनको पहले ब- बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व करके दे रहे
हाँ, तो अरे
नाही
हैं.
महाराष्ट्र में तो मराठी नहीं आना चाहिए?
त्यां- हा
नहीं आते तो भाई क्या हो गई उसमें?
हाँ? अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते मानते हैं सर, मराठी समझ नहीं आ रही है ना किसी को।
मानते नहीं तो फिर आपको आप हायर करो.
हा, मराठी आलंच पाहिजे.
है, उसमें क्या हो गया?
हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
कंपनी को बोलते।
और ऐसे ना, और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ मैं.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे?
अभी उनको उनका प्रॉब्लम सॉल्व किए.
आप आपका C C T V camera footage check करो, उसका फुटेज छोड़ दो, सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात करते हैं?
हाँ हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से देख रहा हूँ.
क्या मैंने काय बोललो, काय बोललो अभी ये तो
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप बोलो.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या?
हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर.
हाँ.